आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महात्मा फुले उपबाजारात सोमवारी एकूण दोन हजार शेळी, बोकड आणि मेंढ्यांची आवक झाली. त्यापैकी अकराशेची विक्री झाली असल्याची माहिती बाजार समितीचे सचिव अनिल ढोकले आणि सहाय्यक सचिव अनिल ढमढेरे यांनी दिली आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी राज्यातील चार कृषी विद्यापीठांतील नऊ विद्याशाखांच्या व्यावसायिक पदवी अभ्यासक्रमाच्या पहिल्या वर्षासाठी केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यातील विविध विद्याशाखांची शासकीय पंचेचाळीस महाविद्यालये, अनुदानित दोन महाविद्यालये आणि विना अनुदानित एकशे पन्नास महाविद्यालये मिळून एकूण प्रवेश क्षमता सतरा हजार सातशे शहात्तर एवढी आहे. केंद्र सरकारच्या ग्राहक मंत्रालयातर्फे एन सी सी एफच्या माध्यमातून भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत दीड लाख टन कांदा खरेदी प्रस्तावित आहे. एकतर ही खरेदी यंदा दोन महिने उशिराने म्हणजे जून अखेर सुरू झाली. मात्र त्यानंतरही दहा दिवस उशिराने N C C F Nashik कार्यालयाने खरेदी केंद्रांची नावे जाहीर केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला. राज्यभर नियुक्त करण्यात आलेल्या पूर्णवेळ गुणनियंत्रण निरीक्षकांना मनमानी पद्धतीने कुठेही धाड टाकून निविष्ठांचे नमुने घेण्यास मनाई करण्यात आली आहे. कृषी आयुक्तालयाने गुणनियंत्रण कामकाजाबाबत अलीकडेच लागू केलेल्या नव्या नियमावलीनुसार पूर्णवेळ निरीक्षकांना मन मानेल तशी कोणत्याही निविष्ठा उद्योग किंवा व्यवसायाची तपासणी करता येणार नाही. जिल्हा स्तरावरील भरारी पथकाने दिलेल्या आदेशानुसारच निरीक्षकांना कामकाज करावे लागणार आहे. शेतकऱ्यांनी खतांच्या लिंकिंगबद्दल एक जरी तक्रार केली तरी अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न अन्वये गुन्हा दाखल करून ताबडतोब कंपन्यांच्या मालकांना अटक केली पाहिजे, अन्यथा शेतकऱ्यांची फसवणूक, त्यांच्यावर होणारी जोर जबरदस्ती थांबवता येणार नाही. राज्य सरकारने खतांची लिंकिंग बंद करण्यासाठी ठोस उपाय करावेत अशी आग्रही मागणी भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत केली आहे. जागतिक बाजारात सध्या सुरू असलेल्या किमतीच्या अस्थिरतेचा फटका साखर निर्यातीलाही बसलाय. साखर उद्योगाने केंद्राकडून जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दहा लाख टन साखर निर्यातीला परवानगी मिळवली. मात्र सुरुवातीचे एक दोन महिने वगळता साखर कारखान्यांनीच निर्यातीकडे फारसे लक्ष दिले नाही. यामुळे दिलेले लक्ष पूर्ण होण्याची शक्यता धूसर बनली आहे.
खानदेशात केळी दरात जूनच्या अखेरीस घसरण दिसली, परंतु मागील चार ते पाच दिवसात दरात सुधारणा दिसून येत आहे. दर सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले आहेत. सध्या निर्यातक्षम किंवा गुणवत्तापूर्ण केळीस कमाल दर सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत मिळत आहेत. यावर्षी खरीप हंगामात शुक्रवारपर्यंत सोयाबीनची परभणी जिल्ह्यात एक लाख शहाण्णव हजार पाचशे छप्पन्न हेक्टर तर हिंगोली जिल्ह्यात दोन लाख एकतीस हजार दोनशे त्रेचाळीस हेक्टरवर पेरणी झाली आहे. या दोन जिल्ह्यात सोयाबीनची एकूण चार लाख सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव हेक्टरवर तर एकूण खरीपाची सात लाख सात हजार पाचशे एकोणतीस हेक्टरवर पेरणी झाली आहे. वाढीच्या अवस्थेतील पिकांना पावसाची गरज आहे. आंतरमशागतीची कामेही सुरू आहेत, मात्र कमी पावसाच्या भागातील पेरणी रखडली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.